मित्रांनो, परफेक्ट डाएट केल्यानं किती रिझल्ट येतो हे तुम्ही पाहू शकता. हा माझा डाएट चालू केल्यापासूनचा रिझल्ट आहे.
नमस्कार मित्रांनो, मी स्वामी आणि आपल्या INDIAN HEALTH CLUB या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आपण आज पाहणार आहोत की व्हेज डाएट करून फॅट लॉस कसा करावा, म्हणजे जास्तीत जास्त फॅट लॉस कसा होईल व्हेज डाएट करून. तर चला बघूया आपण कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त <clears throat> fat loss करण्यासाठी जे व्हेजिटेरियन आहेत त्यांना कशातून चांगल्या क्वालिटीचं प्रोटीन भेटू शकतं आणि ते कोणत्या वेळेला कोणता पदार्थामधून घेतलं पाहिजे याच्या आपण पूर्ण डिटेल माहिती घेणार आहोत. चला तर मग बघूया. दिवसाची सुरुवात तुम्ही सकाळी उठल्या उठल्या म्हणजे ब्रश करायच्या अगोदर एक अडीचशे ते साडेतीनशे एम एल पाण्यानं करा. थोडं कोमट पाणी घ्या आणि ते तुम्ही ब्रश करायच्या अगोदर प्या, ज्याने की तुमची सगळी लाळ जी आहे रात्रभर तयार झालेली ती मधी जाईल. त्यानं तुमचा मेटाबॉलिझम म्हणजेच पचनशक्ती वाढेल, तुमची डायजेशन सिस्टीम चांगली होईल. आपला सुरुवातीला दिवसाचा सगळ्यात महत्त्वाचा मील येतो ब्रेकफास्ट. तर मित्रांनो, ब्रेकफास्ट हा पंचवीस ते तीस ग्रॅम ओट्स असावेत. त्याच्यामध्ये स्किम्ड म्हणजे एक दोन वेळेस गरम करून त्याची शाई काढलेली असं दूध असावं, एक एक दोन कप असावं ते, आणि त्याच्यासोबत एक हँडमूट ड्रायफ्रूट मिक्स असावं ते. तर हे सगळं तुम्ही घेऊ शकता किंवा ह्याला ऑरमध्ये मिक्स डाळीचा पराठा करा. सगळ्या डाळी घ्या तीन चार प्रकारच्या आणि त्याचा एक पराठा घ्या आणि एक दही वाटीसोबत ती घेऊ शकता. या दोन्हीपैकी कोणताही एक मील तुम्ही ब्रेकफास्टला ॲड करू शकता. तर मित्रांनो, ब्रेकफास्ट कधी स्किप करू नका. तुमचं रात्रभर एम्प्टी स्टमक असतात, तुम्ही ब्रेकफास्ट कधीही स्किप करू नका. सेकंड मील आपला येतो लंच, म्हणजे दुपारचे जेवण. तर या जेवणामध्ये मित्रांनो तुम्ही मिक्स डाळी घ्या. मिक्स डाळीसोबत एक मोठी प्लेट ब्राऊन राईस घ्या. साधा राईस घेऊ नका, व्हाईट राईस घेऊ नका, ब्राऊन राईस घ्या आणि त्याच्यासोबत थोडी म्हणजे मोठ्या साईजची एक ग्रीन सलाडची एक थाळी घ्या, ज्याच्यामध्ये ककडी, बीट, गाजर, पत्ताकोबी, टोमॅटो असं मिक्स असेल आणि दिसायलाही सुंदर आकर्षक असेल. आणि तुम्ही जर डाळी नाही घेऊ शकत त्या वेळेमध्ये तर एक शंभर ते दीडशे ग्रॅम पनीर ॲड करा आणि त्याच्यासोबत ब्राऊन राईस, पनीरची भुर्जी करू शकता तुम्ही किंवा तुमच्या पद्धतीने मील बनवा. तर असं तुम्ही तुमचा लंच ठेवा ज्याच्यामध्ये ग्रीन सलाड भरपूर प्रमाणात असायला पाहिजे. लंचमध्ये ग्रीन सलाड खूप महत्त्वाचे काम करतो. तुमचं पूर्ण डायजेशन सिस्टीम चांगली करतो, त्यातून मिनरल्स भेटते तुम्हाला, मोठ्या प्रमाणात स्टार्च भेटतो, फायबर भेटतं आणि तुमचं पूर्ण फॅट लॉसला मदत होतो. त्याच्यामुळे तुम्ही ग्रीन सलाड अवश्य ॲड करा. नंतर स्नॅकची वेळ येते की आपल्या चार ते पाचच्या टायमिंगमध्ये आपण काय खायला पाहिजे. स्नॅकमध्ये भूक लागते थोडीशी, तर त्यावेळेस मित्रांनो तुम्ही काय करा, कोणतंही एक फ्रूट घ्या, जसं की जे खायला गोड नसल, उदाहरणार्थ डाळिंब आलं, पायनॅपल आलं, पपई आली, संत्री, मोसंबी, यापैकी कोणतंही एक फ्रूट घ्या आणि त्याच्यासोबत एक चणे, एक प्लेट चणे घ्या, भिजवलेले असोत किंवा मग भुने हुए चणे, ह्यापैकी कोणतंही एक मील असू द्या. आणि जर हे शक्य नसेल तर ताक, तर एक ग्लास ताक असावा, यापैकी दोन्हीपैकी काही बी, किंवा मग एक वाटी दही असावा आणि त्यासोबत आपण फ्रूट, मिक्स फ्रूट ज्याला आपण कोशिंबीर प्रकारे म्हणतो तसं असावे. आता वेळ येते डिनरची. तर डिनरमध्ये मित्रांनो मिक्स डाळीचे वरण असावे, सगळ्या डाळी मिक्स केलेल्या असाव्यात, त्याचे वरण असावे. नाहीतर मग तुम्हाला पनीर ॲड करावं लागेल, पनीरची बुर्जी, पनीरची ॲन्युअल कोणतंही तुम्ही मील बनवून एक शंभर दीडशे ग्रॅम पनीर जावा असं. आणि त्यासोबत ब्राऊन राईस किंवा मग बाजरीची किंवा ज्वारीची किंवा मग नाचणीची अर्धी भाकर ॲड करा. आणि ग्रीन सलाडचं प्रमाण खूप जास्त ठेवा डिनरमध्ये. आणि डिनर हा झाल्यानंतर लगेच तुम्ही झोपू झोपू नका, थोडं शतपावली चालणं ज्याला म्हणते तो प्रकार करा, थोडं फिरून या. आपल्या झोपेच्या आणि डिनरच्या मध्ये जवळजवळ दोन घंट्याचं अंतर असावं, दीड दोन घंट्याचं तरी अंतर असावं. तर मग डिनर तुमचा एकदम लाईट वेट, म्हणजे भूक तुम्हाला लागली त्याच्या साठ सत्तर टक्के डिनर असावा, त्याच्यामध्ये ग्रीन सलाड भरपूर प्रमाणात असावा, याची काळजी घ्या. फॅट लॉससाठी खूप महत्त्वाचं असतं की तुमचं डिनर हा खूप लाईट असावा. म्हणून हे झाले आपले चार मील. आणि आपला पाचवा जो मील आहे याच्यामध्ये तुम्ही जर मॉर्निंगला वर्कआउट करीत असाल तर सकाळी वर्कआउटच्या नंतर एक प्रोटीनचा स्कूप घ्या, तो बी आयसोलेट व्हर्जनमध्ये असावा. किंवा इव्हिनिंगला वर्कआउट करत असाल तर इव्हिनिंगला वर्कआउटच्या नंतर एक प्रोटीनचा स्कूप घ्या. आणि वर्कआउटच्या अगोदर चांगले without sugar black coffee add करा. ब्लॅक कॉफी मोठ्या कपामध्ये घ्या, ज्याने की तुमची एनर्जी लेवल चांगली राहील, फॅट लॉसला मदत होईल. आणि जे फॅटचे आतले मॉलिक्यूल डिझॉल्व करायला आपली ब्लॅक कॉफी मदत करीत असते. त्याच्यामुळे प्री वर्कआउटमध्ये म्हणजे वर्कआउटला यायच्या दहा मिनटं अगोदर ब्लॅक कॉफी नक्की ॲड करा. मित्रांनो, आता काही मुद्दे नक्की लक्षात ठेवा. तुम्हाला जर फॅट लॉस करायचं आहे तर तुम्ही उपाशी राहून फॅट लॉस करू शकत नाही. उपाशी राहिल्यामुळं तुमचा मेटाबॉलिझम रेट हा कमी होतो, मंदावतो, त्याच्यामुळं तुम्हाला आणखीन वजन वाढतं तुमचं, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे उपाशी राहून फॅट लॉस होतं ही कन्सेप्ट तुमच्या डोक्यातून काढून टाका. दुसरा महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, जे आपल्या जिभेला जे आपण खाताना टेस्टला गोड लागते तर फळं, फ्रूट, तुम्ही उपवास पकडता, हे करता, ते करता, तुम्ही डाएटवर जाता आणि गोड फ्रूट ॲड करता, त्याच्यातून नॅचरली शुगर खूप जास्त प्रमाणात जाते. जे जिभेला टेस्टसाठी गोड असते ते ते बंद करा, ते टाळा. जिभेला गोड लागणारे प्रत्येक नुसती व्हाईट शुगरच नाही, साखरच नाही, किंवा मग हे जे फळं आहेत पॅकेजिंग फूडमध्ये आणि नुसतं चहामध्ये वापरणारे साखरेतूनच साखर भेटते अशातला प्रकार नाही. जिभेला जो बी पदार्थ गोड लागतो, जो बी फळ गोड लागतं ते स्किप करा, ते अवॉइड करा. फॅट लॉस त्याच्याशिवाय होणार नाही. जिभेला गोड लागलं की ते कट करून टाका. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा की दिवसातून कमीत कमी चार ते पाच लिटर पाणी गेलं पाहिजे. पाणी खूप महत्त्वाचं असतं. आतून शरीर डिटॉक्स होत असतं, आतली शरीरातली घाण आपल्या युरिनद्वारे बाहेर निघत असती. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कमीत कमी सात ते आठ घंटे डीप स्लीप पाहिजे. आपली बॉडी वर्किंग ही स्लीप टायमिंगमध्ये करत असते, आपली बनत असते, मसल गेन होत असतो आणि तोच गेन झालेला मसल फॅट लॉस लॉसला मदत करत असतो. त्यासाठी फॅट लॉस करत असताना डीप स्लीप खूप महत्त्वाची असते. कमीत कमी सात ते आठ घंटे आरामदायी म्हणजे एकदम शांत झोप महत्त्वाची असते. त्याशिवाय तुमची बॉडी पूर्णपणे चांगल्या प्रकारे वर्किंग करू शकत नाही. वर्कआउट, आराम आणि डिसिप्लिन म्हणजे आहार, डाएटमधलं डिसिप्लिन, तर ह्या सगळ्यांचं मिळून एकत्रित करून त्यांना ज्यावेळेस संयमानं वर्किंग कंटिन्यू करीत राहताल तुम्ही, फॅट लॉस मसल गेन हा एक दोन आठवड्याचा किंवा एक दोन महिन्याचा खेळ नाही. त्यासाठी तुम्हाला खूप जास्त वेळ द्यावा लागेल, स्वतःला संयमात ठेवावं लागेल आणि सै ह्या तिन्हीचं एकत्रित करून संयमानं केलेली वर्किंग हीच तुमची मेन गुरुकिल्ली ठरणार असती तुमच्या फॅट लॉस आणि मसल गेनला. जे फॅट लॉस करून मसल गेन करून जो रिझल्ट आलेला असतो ना, तो अनंत काळासाठी टिकतो. त्याच्यातून तुमची स्ट्रेंथ वाढते, तुमची ताकद वाढते, तुमचं दहा वर्षांना आयुष्य वाढतं. तुम्ही तुमच्या जनरेशनमध्ये किंवा तुमच्या एज ग्रुपमध्ये सगळ्यात यंग दिसता, तरुण दिसता, सुंदर दिसता. तर हे सगळे अचीव करण्यासाठी स्वतःवर ठेवलेले बंधनं हे तुम्हाला शेवटी तुमच्या लक्षात येतील. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, असेच आणखी नवनवीन तुम्हाला व्हिडिओ व्हेज डाईटसाठी, नॉनव्हेज डाईटसाठी किंवा वर्कआउट प्लॅनसाठी जर पाहिजे असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या या व्हिडिओला, या यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवरती दुसऱ्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत फिट राहा आणि हेल्दी खा. Thank you.